महाबुद्धिमान महाराजांची अगदी हुबेहूब चित मै जीता पट तू हारा अशी पुरंदरच्या तहातच दडलेली अफलातून चाल. महाराजांनी मुलूख घेतला औरंगजेबाचाच आणि परत देताना मात्र आपला हक्क ठामपणे वसूल केला. महाराजांच्या या आणखी दोन अभेद्य डावांनी जयसिंग पुन्हा एकदा आणि पुरता गंडला होता. नमस्कार इतिहास मित्रांनो, महाराजांच्या पराक्रमी कारकिर्दीवरचा सर्वात मोठा कलंक म्हणजे पुरंदरचा तह. या बिनडोक अपप्रचाराला कायमचे गाडून टाकून महाराजांच्या अलौकिक बुद्धिमत्तेतून साकारलेले विजयी आभूषण म्हणजे पुरंदरचा तह हे सिद्ध करणारा हा डिकोडिंग पुरंदर तह या मालिकेचा पाचवा भाग आहे. या भागात महाराजांनी औरंगजेबाचे दोन लाख रुपये आधीच खिशात घालून जयसिंगाकडून आणखी दोन लाख रुपये कोणते कारण पुढे करून कसे वसूल केले, महाराजांची ही अतर्क्य चाल चित मय जीता पट तू हारा अशीच कशी होती हे तर उघड होणार आहेच. आणि त्यासोबतच पुरंदरच्या तहाचे मर्म ठरलेला महाराजांनी जिंकलेला मुलूख मुळात औरंगजेबाच्याच हक्काचा होता का या प्रश्नाचे अनपेक्षित, धक्कादायक आणि चक्रावून टाकणारे उत्तर सुद्धा आहे. अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. या आधीच्या चार भागात आपण पुरंदर तहाचा जन्म कसा झाला, तहातील संघर्षाचे कारण ठरलेल्या मुलखाची मेख, महाराजांनी अकरा किल्ले आणि दोन कोटी रुपये तहातून गायब कसे केले आणि पुरंदर तहानंतर महाराजांकडे फक्त बारा नव्हे तर छप्पन्न किल्ले कसे होते, मनसबीच्या तनख्याची डोकेबाज चाल, हे सर्व तुम्ही पाहिलेच असेल. नसेल पाहिले तर ते चार भाग आधी पहा, म्हणजे या पाचव्या भागातील मुद्दे आणि घटनाक्रम पूर्णपणे लक्षात येईल. पुरंदर तहाच्या वाटाघाटीत महाराजांनी औरंगजेबाला वार्षिक तीन लाख होन खंडणी किंवा फी देणे कसे टाळले ते आपण जयसिंगाच्या एका पत्रात या आधीच्या एका भागात पाहिलेले आहे. महाराजांनी शंभूराजांच्या मनसबीचा तनखा म्हणून औरंगजेब देणार असलेली रक्कम त्या तीन लाख होनांच्या बदल्यात तशीच तुमच्याकडे वळती करून घ्या अशी मागणी केली होती आणि जयसिंगाने ती मान्य केली होती. त्याच पत्रामध्ये जयसिंग औरंगजेबाला लिहितो, शिवाने मला विजापूर मोहिमेत त्याच्या पुत्राच्या मनसबीचे सैन्य आणि जादा सात हजार कुशल पायदळासह सामील होण्याचे वचन दिले आहे. बादशहाने त्याला दिलेल्या निजामशाही मुलखातील एक लाख होनांच्या प्रदेशाबाबत त्याने म्हणजे शिवरायांनी असा अर्ज केला की त्याला याशिवाय उत्पन्नाचे दुसरे साधन नाही. त्याचा विजापुरी तळकोकण मुलूख अजून अस्थिर आहे. विजापुरी बालाघाट जो तो घेऊ शकेल त्यात त्यावेळी दंगली माजतील आणि शेती ठप्प होईल. म्हणून शिवाने विनंती केली की मला निजामशाही मुलखातील एक लाख होन उत्पन्नाची खेडी आणि महाल द्यावेत. पण अशा प्रकारे शिवाला एकदम एक लाख होन उत्पन्नाची खेडी देण्यापेक्षा मी असा विचार केला की एक वर्षानंतर या मुलखाचे प्रत्यक्ष उत्पन्न पाहिल्यावर शिवाला देण्याचे एक लाख होन उत्पन्नाचे महाल म्हणजे तालुके निवडावेत. या मध्यंतरीच्या काळात विजापूर विरुद्ध होणाऱ्या युद्धात शिवाच्या सैन्याचा होणारा खर्च भागविण्यासाठी मी त्याला दोन लाख रुपये रोख देण्याचे मान्य केले आहे. ही रक्कम ज्या जहागिरीपासून त्याला वर्षभर दूर ठेवण्यात येणार आहे तिच्या बदल्यात आहे. आता यात महाराजांनी जयसिंगाला आणखी एका तिढ्यात कसे अडकवले होते ते सोपे करून सांगतो. तहातील वाटाघाटीनुसार महाराजांना एक लाख होन वार्षिक उत्पन्नाचा निजामशाही मुलूख आधीच मिळाला होता. विजापूर विरुद्धच्या युद्धात महाराज जयसिंगाला ससैन्य सामील होणार होते. आता महाराजांच्या या सैन्याचा खर्च कोण आणि कसा करणार हा प्रश्न उपस्थित झाला. यासाठी महाराजांनी जयसिंगाकडे निजामशाही मुलखातील आणखी जादा एक लाख होन उत्पन्नाची खेडी आणि महाल म्हणजे तालुके मागितले. जयसिंगाने तसा मुलूख देणे एक वर्ष पुढे ढकलले आणि त्याऐवजी मध्यंतरीच्या काळात महाराजांना सैन्य खर्च म्हणून दोन लाख रुपये रोख देण्याचे मान्य केले. हा प्रकार तर आणखीनच भारी आहे. कसे ते बघा. आधीच मिळालेला एक लाख होन उत्पन्नाचा प्रदेश सोडून सैन्य खर्चासाठी महाराजांनी आणखी जादा एक लाख होन उत्पन्नाच्या मुलखाचा मुद्दा उपस्थित केला. महाराजांची ही वाढीव मागणी सुद्धा जयसिंगाने मान्य केल्याने झाले होते ते असे की जयसिंगाकडून महाराजांनी त्यांचे जे सैन्य विजापुरी मोहिमेत जयसिंगाच्या सैन्यासोबत लढणार होते त्या सैन्याच्या खर्चासाठी म्हणजे पगार व इतर सर्व बाबींसाठी दोन लाख रुपये मंजूर करून घेतले होते. विजापूर विरुद्धचे युद्ध अजून सुरू व्हायचे होते. त्यामध्ये कोण जिंकणार कोण हारणार हे अजून भविष्याच्या पोटात दडलेले होते. महाराजांचे सैन्य त्या मोहिमेत कशी आणि काय कामगिरी करणार ते सुद्धा अजून समोर यायचे होते. थोडक्यात युद्ध हो अथवा न हो, जयसिंग जिंको की हारो, काय व्हायचे ते झाले तरी महाराजांना मात्र दोन लाख रुपये जयसिंगाने द्यायचेच होते. इथे तर महाराजांनी चित मय जिता पट तू हारा या पद्धतीने आपला सैन्य खर्च जयसिंगाच्या गळ्यात घातला होता. महाराजांची ही चलाखी अगदी जशास तशी अशा प्रकारचीच होती. महाराज पाच लाखाचा विजापुरी बालाघाट काबीज करण्यासाठी औरंगजेबाला जी वार्षिक रक्कम देणार होते ती सरळ सरळ एक प्रकारची फी होती. जयसिंगाच्या पत्रांमध्ये त्या रकमेला फी हाच इंग्रजी शब्द मूळ फारसी शब्दासाठी भाषांतरकार इतिहासकार जदुनाथ सरकार यांनी वापरलेला आहे. म्हणजे तुम्ही माझ्याकडून जशी व्यवहाराने फी घेणार आहात त्याच व्यवहारी पद्धतीने तुम्ही मला सैन्य खर्च दिलाच पाहिजे ही अट महाराजांनी जयसिंगाकडून मान्य करून घेतली होती. यात आणखी भर म्हणजे औरंगजेबाने पुरंदर तहाच्या फरमानाच्या आधी शंभूराजांच्या नावे त्यांच्या मनसबीचे पहिले फरमान पाठवले. त्यावेळी बक्षीस म्हणून शंभूराजांना दोन लाख रुपये दिले होते. हे आपण या आधीच्या भागात पाहिलेलेच आहे. ते दोन लाख रुपये त्यावेळीच महाराजांच्या खिशात म्हणजे स्वराज्याच्या खजिन्यात जमा झाले होते. थोडक्यात काय तर औरंगजेबाकडून दोन लाख रुपये मिळून सुद्धा महाराजांनी जयसिंगाला म्हणजेच औरंगजेबाला रोख एक रुपया सुद्धा दिला नव्हता. उलट आणखी दोन लाख रुपयांचा सैन्य खर्च जयसिंगाकडून त्याच्यासोबत आपले सैन्य देताना घेतला होता. हा दिला तरच महाराज सैन्याची मदत करणार हे तर उघडच होते, कारण बाकी ठिकाणी उधारी चालत असली तरी सैन्य मात्र पोटावरच म्हणजे रोखीवरच चालणार ना. महाराजांनी विजापूर विरुद्धच्या मोहिमेत आपले काही सैन्य जयसिंगाच्या सैन्यासोबत दिले होते. अर्थात ते दोन लाख रुपये महाराजांनी जयसिंगाकडून घेतलेच होते. यामध्ये कळीचा मुद्दा असा आहे की विजापुरी बालाघाट मिळाला तरच महाराज औरंगजेबाला तीन लाख होन वार्षिक हप्त्याची रक्कम देणार होते. पण जयसिंग हारला किंवा जिंकला तरी महाराजांना दोन लाख रुपये मात्र त्याने द्यायचेच होते. हा असला अफाट डोकेबाजपणा महाराजांना सुचणे आणि त्यांनी तो जयसिंगाकडून मान्य करून घेणे ही सुद्धा महाराजांनी जयसिंगावर केलेली निर्विवाद अशी मातच होती. कारण तह कायम होऊन औरंगजेबाचे तसे फरमान आल्यानंतर महाराजांनी ही चाल खेळली होती. विजापूर विरुद्धच्या मोहिमेत पुढे घडले ते असे. जयसिंग त्या युद्धात आदिलशाहीकडून सपशेल हारला. मोगलांची प्रचंड हानी झाली. पण महाराजांनी मात्र आपले बहुतेक सर्व सैन्य सुरक्षित राखले आणि याचा सैन्य खर्च तर महाराजांनी आधीच जयसिंगाकडून घेतलेला होताच. युद्धाआधीच सैन्य खर्च घेण्याची महाराजांची ती चाल म्हणजे चित मै जीता पट तू हारा याचे उत्कृष्ट उदाहरण ठरली ती अशी. आता मी सांगणार असलेला मोठा मुद्दा फार महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजे काहीही झाले असले तरी औरंगजेबाने महाराजांकडून चार लाख होनांचा मुलूख आणि वीस किल्ले घेतले होते. हे महाराजांचे मोठे नुकसान झाले होते ही बाब अगदी खरी आहे. पण ते नुकसान महाराजांनी सहन करण्यामागे जयसिंगाची ती तथाकथित मुत्सद्देगिरी कारणीभूत नसून एक वेगळेच आणि महत्त्वाचे कारण होते, हे मात्र अजूनही अंधारातच राहिलेले आहे. हे कारण जर कळलेच नाही तर मग पुरंदर तहातील आणखी एक महत्त्वाचे मर्मच कळले नाही असेच म्हणावे लागेल. हे मर्म समजून घेण्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे एखाद्या विशिष्ट मुलखावर एखाद्या सत्तेच्या असलेल्या हक्काचा कायदेशीरपणा आणि दोन सत्तांमध्ये झालेल्या तहांच्या करारमदारांच्या अधिकृतपणाच्या आणि अंमलबजावणीच्या तत्वांचा हा मुद्दा तर पूर्णपणे बाजूलाच टाकला गेला आहे. तसा तो कुणाच्याही लक्षात येणे अवघडच आहे, पण त्याकडे वळले तर तो समजून घेणे काही फार अवघड जाणार नाही.
महाराजांनी औरंगजेबाला मुलखासह किल्ले का दिले, याबरोबरच औरंगजेबाने महाराजांकडे काही मुलूख आणि किल्ले का राहू दिले या गूढ प्रश्नाचे उत्तर यातूनच मिळणार आहे. हा प्रश्न सोडविणे म्हणजेच पुरंदर तहाचा गाभा डिकोड करणे आहे. पुरंदर तहाची सर्व कलमे तर आपण आधीच सविस्तरपणे पाहून त्यांचा अर्थ समजून घेतला आहे. पुरंदर तहावेळी कोणत्या मुलखावर कुणाचा हक्क होता आणि तो का होता हे नकाशांमधून समजून घेणे फार सोपे आहे. यात आपण औरंगजेब आणि आदिलशहा सोबत महाराजांचा हक्क सुद्धा जाणून घेणार आहोत. आपण आधी औरंगजेबाची बाजू पाहूयात. आपण याआधी दुसऱ्या भागात जाणून घेतलेल्या इतिहासात सोळाशे तेहतीस साली शहाजहान आणि आदिलशहा यांनी एक होऊन अहमदनगरची निजामशाही बुडवली हे पाहिले आहे. सोळाशे छत्तीस साली या दोन्ही सत्तांनी निजामशाही सल्तनतीचा मुलूख वाटून घेतला. यानंतर एकवीस वर्षांनी औरंगजेबाने आदिलशाहीवर आक्रमण करून त्याला पराभूत करून त्याच्याकडून आदिलशाहीच्या ताब्यात असलेला जुना निजामशाही मुलूख मोगल सल्तनतीत घेतला होता. आता मोगल हेच संपूर्ण निजामशाही सल्तनतीच्या मुलखाचे सत्ताधारी झाले होते. सोळाशे सत्तावन्नच्या तहाने मोगल आणि आदिलशाही सल्तनतीमधील नवी हद्द कायम झाली होती. सोळाशे अठ्ठावन्न साली औरंगजेब बादशहा झाला तेव्हा तोच या भागाचा कायदेशीर सत्ताधारी होता. आता महाराजांनी या जुन्या निजामशाही मुलखावर त्यांचा हक्क कसा स्थापन केला होता ते सांगतो. शहाजीराजांना ते निजामशाहीत असतानाच त्यांच्याकडे पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर परगण्यांची जहागीर होती. हा मुलूख अर्थातच त्यावेळी निजामशाहीतच होता. सोळाशे तेहतीस साली ही निजामशाही नष्ट झाली. सोळाशे छत्तीस साली शहाजीराजे आदिलशाहीमध्ये सरदार म्हणून रुजू झाले तेव्हा त्यांच्या जहागिरीचा प्रदेश आदिलशहाला मिळालेल्या जुन्या निजामशाही मुलखात होता. आदिलशहाने शहाजीराजांना त्यांच्या चार परगण्यांच्या जहागिरीचा हाच पूर्वीचा मुलूख पुन्हा नव्याने बहाल केला होता. शहाजीराजांनी बेंगलोरला जाताना ही महाराष्ट्रातील त्यांची जहागीर सांभाळण्यासाठी जिजाऊ आणि शिवरायांना पुणे भागात कायमस्वरूपी ठेवले. शहाजीराजांचे वारस आणि प्रतिनिधी या नात्याने शिवरायांचा या जहागिरीवर मूलभूत असा हक्क होता. याच प्रदेशात शिवरायांनी त्यांची स्वराज्य स्थापना सुरू केली. सोळाशे छप्पन्न सालच्या अखेरीपर्यंत महाराजांच्या स्वतंत्र स्वराज्यात बहुतांश मावळ प्रांत आणि संपूर्ण जावळी प्रांत समाविष्ट झाला होता. हा सर्व भूभाग महाराजांनी स्वपराक्रमाने लढाया करून जिंकलेला होता. इथे महाराजांचे हे जवळपास संपूर्ण स्वराज्य जुन्या निजामशाही मुलखातच होते, पण ते त्यांनी आदिलशहा विरुद्ध लढून स्थापन केले होते हे आपण लक्षात ठेवायचे आहे.
सोळाशे सत्तावन्न साली औरंगजेबाने आदिलशहाकडून त्याच्या ताब्यातील संपूर्ण निजामशाही मुलूख हस्तगत केला आणि याच घटनेत पुरंदरच्या तहाची बीजे रोवली गेली. सोळाशे सत्तावन्नच्या तहाने झालेली सर्वात मोठी उलथापालथ म्हणजे आता शिवरायांचे स्वराज्य मोगलांच्या मुलखात आले. आदिलशाहीचा आणि शिवस्वराज्याचा संबंध आता या मुलखापुरता संपला होता, कारण आता औरंगजेब हा या मुलखाचा नवीन सत्ताधारी झाला होता. पण औरंगजेबाला या मुलखाची नीट व्यवस्था लावायला वेळच मिळाला नाही, कारण शहाजहान आजारी पडल्याने मोगल तख्त मिळवण्यासाठी त्याला तातडीने दिल्लीला जावे लागले होते. औरंगजेबाच्या त्या हातबलतेचा फायदा घेऊन महाराजांनी सोळाशे सत्तावन्न पासून ते सोळाशे पासष्ट पर्यंत आक्रमणे करून जिंकून स्वराज्यात सामील केलेल्या प्रदेशाचा हा नकाशा. सोळाशे सत्तावन्नच्या तहाने औरंगजेबाने आदिलशहाकडून घेतलेल्या जुन्या निजामशाही प्रदेशाचा जवळपास निम्मा भाग महाराजांनी काबीज केला होता. हे तर महाराजांचे सरळ सरळ औरंगजेबाच्या मोगली सल्तनतीवर उघडपणे केलेले आक्रमण होते. आपण सोळाशे सत्तावन्न नंतर जिंकलेला भाग हा औरंगजेबाच्या मालकीचा आहे हे शिवरायांना पक्के माहिती होते आणि त्यामुळेच औरंगजेबाला त्या मुलखावरील महाराजांचे आक्रमण असह्य होत होते, कारण निजामशाहीवर आक्रमण करून औरंगजेबाने मिळवलेला हा भाग आता महाराजांच्या कब्जात गेला होता. हा सर्व भाग औरंगजेबाला परत हवाच होता, कारण सोळाशे सत्तावन्नच्या तहाने या भागावर त्याचाच हक्क कायम झाला होता. महाराजांच्या विरुद्ध मोहीम काढून महाराजांचा आणि त्यांच्या संपूर्ण स्वराज्याचा समूळ नायनाट केला की आपोआपच हा भाग सुद्धा औरंगजेबाकडे येणार होता. जुन्नर आणि नगर ही मोगली शहरे लुटणारा, कल्याण भिवंडी काबीज करणारा आणि शाहिस्तेखानाला थोटका करून सुरत सुद्धा लुटणारा औरंगजेबाचा महापराक्रमी शत्रू कायमचा नष्ट होणार होता. आता महाराजांचा हक्क नेमक्या कोणत्या भागावर होता हे आपल्याला सहज कळते. सोळाशे सत्तावन्न सालच्या औरंगजेब आणि आदिलशहा यांच्यातील तहापूर्वी जो मुलूख महाराजांनी जिंकला होता त्यावर महाराजांचा पूर्ण हक्क होता, कारण त्यावेळी तो भाग आदिलशाहीत होता आणि आदिलशाहीवर हल्ले करून त्याला पराभूत करून महाराजांनी तो जिंकला होता. हा भाग या नकाशात दाखविला आहे. म्हणजे पुरंदर तहावेळी महाराजांच्या ताब्यात जो मुलूख होता त्यातील सुमारे एक चतुर्थांश भागावर महाराजांचा खरा हक्क होता आणि तीन चतुर्थांश भागावर सोळाशे सत्तावन्न सालच्या तहामुळे औरंगजेबाचा हक्क होता, पण तो मुलूख सोळाशे पासष्ट साली महाराजांच्या ताब्यात होता. मिर्झा जयसिंगाचे अफाट सैन्यासह शिवस्वराज्यावर आक्रमण सुरू होऊन पुरंदरचा तह करण्यापर्यंत वेळ आली तेव्हा महाराजांनी त्यांच्या ताब्यातील मुलखापैकी चार पंचमांश मुलूख औरंगजेबाला दिला, ज्यावर औरंगजेबाचाच हक्क होता आणि तो हक्क कसाही मिळवण्या इतका औरंगजेब बलाढ्य तर नक्कीच होता. पण याच बलाढ्य औरंगजेबाने त्याचा हक्क महाराजांच्या त्या भागातील संपूर्ण मुलखावर असून सुद्धा महाराजांचा तो जुन्या निजामशाही प्रदेशातील संपूर्ण मुलूख का घेतला नाही? तर याचे एकच उत्तर आहे, ते म्हणजे यातील एक चतुर्थांश मुलूख महाराजांनी स्वपराक्रमाने आदिलशहाकडून जिंकला होता, त्यामुळे त्यावर महाराजांचा हक्क होता. पुरंदर तहावेळी या मुलखावरचा आपला हक्क सोडायला महाराजांनी ठाम नकार दिल्यानेच पाच लाख होनांच्या त्या प्रदेशापैकी एक लाखांचा म्हणजे वीस टक्के भाग आपल्याकडेच ठेवण्यात महाराज यशस्वी झाले होते. डिकोडिंग पुरंदर तहचा हा पाचवा भाग इथे संपला. यानंतर येणाऱ्या सहाव्या भागात महाराजांनी सुरतेतून लुटलेली करोडो रुपयांची संपत्ती औरंगजेबाला परत करण्याबद्दल एक शब्दही पुरंदर तहात का नाही? महाराजांनी तो विषय कसा हाताळला? पंधरा कोटी रुपयांच्या बदल्यात फक्त दोन कोटी देण्याचे नुसतेच आश्वासन देऊन महाराजांनी औरंगजेबाच्या तोंडाला अगदी चुना लावून पाने कशी पुसली, हा करोडोंच्या मोलाचा आणि महत्त्वाचा मुद्दा तर आहेच, पण यासोबतच महाराजांनी त्यांचा मुलखावरील हक्क वसूल करून वर आणखी औरंगजेबाला दिलेल्या मुलखात स्वतःच्या तब्बल चोवीस किल्ल्यांची अगदी घट्ट पाचर कशी मारली याचा उलगडा सुद्धा आहे. हा सहावा भाग तर तुम्ही पाहालच, पण या आधीचे सर्व भाग तुम्ही पाहिले नसतील तर ते जरूर पहा. मित्रांनो, डिकोडिंग पुरंदर तहचा हा पाचवा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक न चुकता शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळण्यासाठी तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.